नमस्कार मित्रांनो, आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहे की ती जी तीन चाकी स्कूटर किंवा मोपेड आपल्याला गाडी मिळणार आहे, त्याबाबतच जे पण शासकीय कर्मचारी असेल किंवा कोणता पण दिव्यांग असेल त्यांच्यासाठी एक GR आलेला आहे की गाडी कशी खरेदी करावी, गाडीसाठी लागणारे काय काय क्रायटेरिया आहे, त्याबाबतच आज आपण बघणार आहे. तुम्ही बघू शकता इथे अपंग राज्य शासकीय कर्मचाऱ्यासाठी स्वयंचलित किंवा मनुष्यबळाने चालणारी तीन चाकी सायकल खरेदीसाठी मंजूर व्हायचा विम्याबाबत. म्हणजे जे पण राज्य शासनात कोणचा पण कर्मचारी असेल किंवा मनुष्यबळाने चालणारी तीन चाकी सायकल असेल, यासाठी खरेदी करण्यासाठी आपल्याला बघा तुम्ही याची प्रस्तावना आहे, त्या पहिले तुम्ही बघून घ्या. महाराष्ट्र शासन वित्त विभागाने आपल्याला हा GR पाठवलेला आहे आणि त्यांची तारीख पण 7 मे 2015मध्ये हा GR निघालेला आहे. त्यामध्ये तुम्ही बघू शकता प्रस्तावना. शासन निर्णयान्वये कर्मचाऱ्यांना दुचाकी वाहन अपंग कर्मचाऱ्याकरिता तीन चाकी सायकल खरेदी करण्यासाठी अग्रिम मंजुरीकरिता अग्रिमीच्या रकमेत वाढ करण्यात आली आहे. मान्य उच्च न्यायालयाने रिट याचिका 3294/2010 या न्यायालयीन प्रकरणाच्या सुनावणी दरम्यान दिनांक 25 सप्टेंबर 2014 रोजीच्या आदेशान्वये अपंग कर्मचाऱ्याच्या बाबतीत स्थायी परवाना प्राप्त करण्यासंदर्भात दिलेल्या निर्देशनास खालीलप्रमाणे सुधारणा करण्याचा निर्णय घेतला आहे. म्हणजे आता तुम्ही बघू शकता, जे पण ज्याला पण तीन चाकी सायकल खरेदी करायची असेल त्यामध्ये आता न्यायालयाने यामध्ये थोडी सुधारणा केली आहे, तेच आता आपण बघूया. शासन निर्णय आहे. उपरोक्त संदर्भी दिनांक 20 ऑगस्ट 2014च्या शासन निर्णयातील परिक्रमांक 22 मोटरसायकल, स्कूटर, मोपेड वाहन चालवण्यासाठी सक्षम प्राधिकाऱ्याकडून कुटुंबातील एका व्यक्तीला मिळालेल्या अनुपज्ञाची म्हणजे लायसन छायाप्रत सादर करावी लागेल. ही अट स्कूटर विथ ॲडॅप्शनची मागणी केलेल्या अपंग कर्मचाऱ्याकरिता शिथिल करण्यात येत आहे. म्हणजे तुमच्याकडे तुमच्या घरामध्ये तुम्हाला जर दिव्यांग असेल किंवा अस्थिव्यंग असेल, त्याला मोपेड किंवा सायकल किंवा मोपेड वाहन खरेदी करायचं असेल तर त्याला एका लायसनची छायाप्रत स्कूटर विथ ॲडॅप्टरची एक अट आहे, त्याला तिथे जमा करावे लागेल जिथे पण त्याने घेतले असेल. तथापि अशा कर्मचाऱ्यास वाहन उपलब्ध झाल्यानंतर संबंधित कर्मचाऱ्याने सदर वाहनातील अपंगासाठी योग्य ते बदल म्हणजे मॉडिफाय करून वाहन परिवहनाकडे विभागाकडे सादर करून एका महिन्याच्या कालावधीत शिकाऊ परवाना प्राप्त करून घ्यावा. म्हणजे हे असे सांगत आहे की आता त्यांनी गाडी घेतलेली आहे कोणत्या पण कर्मचाऱ्यांनी किंवा दिव्यांग व्यक्तींनी, त्या गाडीला एक तर मॉडिफाय करून घ्यावी किंवा दोन दोन चाकी असतात आणखी दोन चाकी बसून चार चाकी करून घ्यावे आणि ती मॉडीफाय करून झाल्यानंतर ती गाडी पूर्ण शिकल्यानंतर त्याचे लायसन काढून घ्यावे आणि त्याचा परवाना प्राप्त करून घ्यावा. सदर शिकाऊ परवाना 6 महिन्याच्या कालावधी स्थायी करून घेऊन त्याची स्थायी परवान्याची प्रत संबंधित विभागास कार्यालयात सादर करणे अनिवार्य राहील. म्हणजे तुम्ही का पहिले लर्निंग लायसन निघते, लर्निंग लायसन काढून घ्यायचं, त्यानंतर तुम्हाला ते लायसन पक्कं करायचं असतं 3 महिन्याच्या आत किंवा 6 महिन्याच्या आत, तर ते लायसन पक्कं करून घ्यायचं. संदर्भातील शासन निर्णयातील इतर अटी, शर्ती व तरतुदी कायम राहतील. म्हणजे ज्या अटी पहिलेपासून आहेत त्या इथे कायम राहतील. मुंबई वित्तीय नियम 1959 मधील संबंधित नियम 136 मध्ये आवश्यक ती सुधारणा यथावश्यक करण्यात येईल. हे आदेश संदर्भाधीन शासन निर्णयाच्या दिनांकापासून अंमलात येईल. सदर शासन महाराष्ट्र निर्णय महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्यांचा संकेतांक नंबर पण आपल्याला इथे दिलेला आहे. असा आहे हा आदेश डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे महाराष्ट्र राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने. आणि तुम्ही बघू शकता इथे सर्व ही प्रत आहे, सर्व विभागाला पाठवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो बघा, 46 आहे, 46 जणांना ही प्रत पाठवली आहे. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कोणता पण तुमचा दिव्यांग मित्र असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. धन्यवाद.